नमस्कार मंडळी, अलका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज पाहुण्यांसाठी केलेला खास स्पेशल बेत आहे खीर, चपाती, वरण भात, बटाट्याची भाजी. तर म्हटलं चला बनवलंच आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी मी कुकर लावून घेते. हे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये पाणी घालते आणि हे एका मोठ्या कुकरमध्ये फक्त भात आणि बटाटे लावणार आहे आणि डाळ मी वेगळी शिजवणार आहे. तर तांदूळ धुवून घेते आधी. तांदूळ धुवून झालेले आहेत. आता आपल्या इकडे भाताला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. तर हे बोटाचं कांडा असं वरती बरोबर धरायचं आणि एक कांडा इतकं पाणी टाकायचं. तांदूळ जर जुने असतील तर त्याच्यापेक्षा जरा जास्त पाणी घालायचं. आता याच्यामध्ये मीठ घालते. मीठ घातल्याच्या नंतर व्यवस्थित सगळीकडे असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे बटाटे आणि भात मी एका कुकरला लावलेला आहे. झाकण लावून मी गॅसवरती ठेवते. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ असे मिक्स डाळीचं वरण बनवणार आहे. तर त्यासाठी मी छोटा कुकर घेतलेला आहे. आता डाळ टाकून घेते त्याच्यामध्ये. डाळ आधी स्वच्छ धुवून घेते. डाळ धुवून झालेली आहे. आता जेवढं लागेल तेवढंच पाणी टाकायचं आपल्याला डाळीमध्ये. जास्त पाणी टाकलं तर डाळ आपली व्यवस्थित शिजणार नाही. आता याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो टाकून घेते. मिरची मी फोडणीला टाकणार आहे कारण तिखट वरण जरा बनवणार आहे. तर दोन्ही साईडला गॅस दो दोन्ही साईडला कुकर ठेवलेले आहेत आणि इकडे पीठ मळून घेते चपातीचं. आता पीठ चाळून घेतलेलं आहे, मीठ टाकून घेते. एकीकडे शिट्ट्या पण होतील आणि इकडे आपलं पीठ पण मळून होईल. आता हे सगळं पीठ मिक्स करून घेतल्याच्या नंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे मी.
एकीकडे डाळ, बटाटे, भात सगळं शिजते दोन्ही गॅ गॅसवरती ठेवलेलं कुकरमध्ये आणि इकडे पीठही मळून होत आहे. तर झालेलं आहे आपलं पीठ मळून, म्हणजे स्वयंपाकाला आपला वेळ लागणार नाही. तर थोडंसं तेल टाकून मी पुन्हा पीठ मळून घेते व्यवस्थित. मऊ असं पीठ मळून झालेलं आहे आपलं, बघू शकता. आता झाकण ठेवून मी पीठ थोडा वेळ मुरायला ठेवते. तर इकडे आपला कुकर पण थंड झालेला आहे डाळीचा. तर आधी सगळ्यात आधी वरणाला फोडणी देऊन घेते.
चल चल
मस्त डाळ शिजलेली आहे बघू शकता. तर पळीने असं घोटून घेणार आहे मी डाळ, व्यवस्थित एकजीव करून घेते सगळं.
शेवेचे चिप्स संपवले का तुझ्या आपण? हम्म?
पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. पातेलं गरम झालं की एक पळी तेल घालायचं. तेल गरम होऊ द्यायचं चांगलं. तेल गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. जिरं टाकायचं, हिंग टाकते थोडंसं. या हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या त्या टाकते. तर चांगल्या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता टाकते, लसूण ठेचलेला टाकते. लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. लसूण परतून झाला की याच्यामध्ये हळद टाकायची आहे. ही तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ही शिजवून घेतलेली डाळ याच्यामध्ये टाकायची आहे. आता आपल्याला डाळ किती घट्ट किती पातळ हवी त्या अंदाजाने पाणी टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता डाळीला एक उकळी काढून घ्यायची आपल्याला, म्हणजे आपलं वरण तयारच झालेलं आहे. तर मस्त उकळी आलेली आहे बघू शकता. आता कोथिंबीर टाकून घ्यायची वरून. तर मस्त असं तिखट वरण आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करते, झाकण ठेवून घेते. आता इकडे दुसरा कुकरही थंड झालेला आहे, तोही आपण उघडून बघूया. तर भात पण आपला झालेला आहे आणि बटाटेही मस्त शिजलेले आहेत बघू शकता.
बटाट्यातलं पाणी काढून बटाटे आपण गार होऊ द्यायचे आणि मग त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून मग ते बारीक कट करून घ्यायचे. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती, तेल टाकते. तेल जरासं मी जास्त टाकणार आहे कारण याच्यातच मी पापड तळून घेणार आहे. वेगळी कढई परत आणखीन आणि तेल वेगळं नको म्हणून म्हटलं आधी भाजी टाकायच्या आधी पापड तळून घेते आणि मग भाजी फोडणीला टाकते. आपले पापड तळून झालेले आहेत, बघू शकता. त्याच कढईमध्ये तेल पण गरम आहे, मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली चांगली, जिरं टाकून घेते. हिरवी मिरची तळून घ्यायची चांगली तेलामध्ये, म्हणजे भाजीला आपल्या सगळा तिखटपणा व्यवस्थित लागतो मिरचीचा. कढीपत्ता टाकते, थोडंसं हिंग. आता बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला, कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत. बघू शकता झालेला आहे कलर चेंज. आता टोमॅटो घालूया आपण. टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचे कांद्यासोबत. चवीप्रमाणे मीठ घालूया. आता टोमॅटो मऊ झालेले आहेत मस्त. हळद टाकते अर्धा चमचा, ते मिक्स करून घेते. आता हे बारीक चिरून घेतलेले बटाटे याच्यामध्ये ॲड करते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. झाकण ठेवून एक वाफ काढून घेते. तर मस्त अशी बटाट्याची भाजी पण आपली तयार झालेली आहे. आता वरून कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून पुन्हा सगळं मिक्स करून घेते. तर मस्त अशी बटाट्याची झणझणीत भाजी आपली तयार झालेली आहे.
पीठही चांगलं मुरलेलं आहे आपलं, बघू शकता. आता हे पुन्हा मी थोडंसं मळून घेते, म्हणजे आपण चपात्याही करून घेऊ लगेच. जास्त वेळ लागत नाही, असं जर आपण व्यवस्थित केलं ना तर स्वयंपाकाला जास्त वेळ लागत नाही. तवा ठेवला आहे गॅसवरती. मी दोन चपात्या करून दाखवणार आहे फक्त. सगळ्या चपात्या करायचं म्हटलं तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. दाखवण्यापुरत्या मी फक्त दोन चपात्या मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आतमध्ये तेल लावून घ्यायचं आणि असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आता पीठ लावून आपण चपाती लाटून घेऊया. दोन्ही साईडने चपाती व्यवस्थित लाटून घ्यायची. याच्या आधी पण मी चपातीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, नक्की बघा चपातीचे पण व्हिडिओ. तर सगळ्या बाजूने एकसारखी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तोपर्यंत आपला तिकडे तवाही गरम होतोय मस्त. तेल टाकून घ्यायचं तव्यावर आधी आणि मगच चपाती टाकायची. चपाती पलटी करून घेते. तेल लावून घेऊया चपातीला. दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं आहे. वरण झाला, भात झाला, बटाट्याची भाजी झाली, चपाती झालेली आहे आपली. दुसरी चपाती पण टाकली मी तव्यावरती, ती पलटी करून घेते. तेल लावून घेऊया. तर इकडे चपाती झाली की लगेच खीर करायला घेते.
हं, ठेव.
झालेत चपात्या आपल्या. आता खीर करण्यासाठी मी हे शेवई घेतलेली आहे, बारीक शेवई, रवा आणि हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती, ते गरम झालं की त्याच्यामध्ये तूप टाकून घेते आणि हे काजू आणि बदाम आधी त्या तुपामध्ये तळून घेणार आहे व्यवस्थित.
मोठे मोठेच तुकडे ठेवलेले आहेत, जास्त बारीक नाही केलेलं आहे. त्याच्यातच रवा टाकून घेते. रवाही व्यवस्थित तुपात भाजून घेते. आमच्या घरात रवा आणि शेवई अशी मिक्स खीरच आवडते. आता शेवई टाकून घेतली, तेही सगळं मिक्स करून घेते.
Stop.
आणि आता दूध टाकून घेते. एक लिटर दूध आहे हे, हे गरम करून घेतले आधी, ते टाकून घेते.
Oh my God.
सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. ही एक वाटी मी साखर घेतलेली आहे एक लिटर दुधासाठी. एकदम परफेक्ट माप आहे हे. गोडीला एकदम मस्त झालेली आहे खीर. तसं चांगला कड आला खीरला की वेलची पावडर टाकायची आपण त्याच्यामध्ये आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. मस्त आपली खीर तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर मंडळी वरण झालेलं आहे, भात झालेला आहे, पापडही तळून झालेत, बटाट्याची भाजी पण झालेली आहे, चपात्या झालेत आणि खीर पण झालेली आहे आणि ताट आपलं तयार आहे. तर या मंडळी जेवायला खीर, चपाती, वरण भात, बटाट्याची भाजी. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.